मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
शिवसैनिक सुनील मौले यांची शिवसेनेच्या उपमहानगर प्रमुखपदी नियुक्ती. सातपूर गावातील सामाजिक कार्यकर्ते व सातपूर सोसायटीचे संचालक सुनील हिरामन शेठ मौले यांची शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नाशिक उपमहानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. याबद्दल समस्त सातपूर परिसर माळी समाज, सातपूर सोसायटी, सातपूर मेन रोड सर्कलच्या वतीने सुनील मौले यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सातपूर सोसायटीचे chairman Chandrakishore Mundada, vice chairman Anil Sonawane, Vijay Bhandure, Kundan Maule, Chhagan Bhandure, Dilip Bhandure, Nana Kolhe, Amar Kale, Santosh Kashmire, Deepak Nirvan यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या पक्षवाढीसाठी आपण नेहमी प्रयत्नशील राहू व आगामी विधानसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी सज्ज व्हावे, असे मत निवडीप्रसंगी सुनील मौले यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी सुनील हिरामन शेठ मौले, सातपूर गाव. मी सातपूर सोसायटीचा संचालक म्हणून गेल्या 10 वर्षापासून मी सातपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये काम करतोय. आत मी उपविभाग प्रमुख म्हणून काम केलं आहे, मी शाखा प्रमुख म्हणून काम केलं आहे, मी विभाग प्रमुख म्हणून काम केलं आहे. आत्ताच गेल्या 6-7 दिवसापूर्वी आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख विलासअण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मला आत्ताच माझी नियुक्ती करण्यात आली. उपमहानगर प्रमुखपदी माझी नियुक्ती केली त्यांनी. मी सुधाकर भाऊंचं आणि विलासअण्णा शिंदेचा मनापासून आभार मानतो. तसेच पक्षाच्या ज्या काही निवडणुका असतील, लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, नाशिक महापालिकेच्या असतील किंवा शिक्षक मतदारसंघाच्या असतील, त्या सर्व निवडणुकांमध्ये मी रॅलीने भाग घेऊन पक्षाचा उमेदवार कसा निवडून येईल याचा मी सहभाग घेऊन पूर्णपणे पाठपुरावा करून माझ्यावर जी जबाबदारी असेल ती मी पार पाडतो. तसेच येणाऱ्या विधानसभेला पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवारासाठी मी साम दाम दंड भेदून काम करणार आहे आणि पक्षाचा उमेदवार कसा निवडून येईल याचा मी पूर्णपणे पाठपुरावा करेल आणि पक्षाचा उमेदवार मी निवडून आणेल.
सुनील भाऊ, आपण खासदारकीमध्ये राजाभाऊ वाजे निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, विधानसभेसाठी पण आपण सुधाकर भाऊंसाठी प्रयत्न करणार आहात. मात्र येणाऱ्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जर पक्षाने आपल्याला संधी दिली तर त्या संधीचं आपण सोनं कराल का?
नक्कीच मी सोनं करणार. ज्या टायमाला लोकसभा होती त्या टायमाला माझ्याकडे विभाग प्रमुख पद हे पद होतं. विभाग प्रमुख पद असताना मी माझ्या प्रभागातील जे माझे निष्ठावान शिवसैनिक असतील, माझे जे काही पदाधिकारी असतील, यांना सर्वांना सोबत घेऊन मी राजाभाऊंचा प्रचार केला आणि राजाभाऊंना आपल्या सातपूर भागातनं कशा पद्धतीनं मतं पडतील त्यांचा आम्ही पाठपुरावा केला आणि लोकांनी पण आमच्यावर विश्वास ठेवला आणि राजाभाऊंना एकदम व्यवस्थितरित्या मतदान केलं.
येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये आपण इच्छुक आहात का?
नक्कीच, मी गेल्या 10 वर्षापासून पक्षाचं काम करतोय आणि एकदम जबाबदारीने काम करतोय. पक्षातील ती जबाबदारी मी पार पाडतोय. नक्कीच पक्षाने जर मला संधी दिली तर मी नक्कीच पक्षासाठी नगरपालिका निवडणूक लढायला इच्छुक आहे.
आपलं सातपूर गावामध्ये सामाजिक कार्य सुद्धा चांगलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता नागरिकांची आणि आमची एक नाळ जुडलेली आहे. नागरिकांच्या कुठल्याही समस्या असेल, ड्रेनेजचं काम असेल, लाईटचं काम असेल किंवा तुमचा मळ्याचा रस्त्यांचं काम असेल, ज्या ज्या नागरिकांना काही अडचणी असतील ते नागरिक मला व माझ्या भावांना मला व माझ्या भावाला कळवता. आम्ही नक्कीच आपल्या विभागीय अधिकारी असतील किंवा त्यांच्या हाताखालचा जो काय स्टाफ असेल त्या लोकांकडनं आम्ही संपर्क साधून लवकरात लवकर ते काम कसं करता येईल ते आम्ही पूर्ण करून घेतो.
शिवसेनेच्या उपमहानगरपदी आपली निवड झाली, काय वाटतंय आपल्याला?
पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, नक्कीच मी या जबाबदारीचं मी सोनं करील आणि इथून मागे मी उपविभाग प्रमुख म्हणून काम केलंय, विभाग प्रमुख म्हणून काम केलंय, मी त्या पदाला न्याय पण दिलेला आहे. नक्कीच भाऊंनी, सुधाकर भाऊंनी आणि विलास अण्णांनी माझ्यावर जबाबदारी टाकली उपशहर प्रमुखाची, नक्कीच मी सातपूर भागातनं अजून चांगल्या पद्धतीने काम करून भाऊंना आणि अण्णांना दाखवून देईल.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.